सेलू तालुक्यातील म्हाळसापूर गावामध्ये एक वेगळं आणि प्रेरणादायी दृश्य पाहायला मिळालंय. गावातील हरिभक्त पारायण माऊली महाराज वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली भजनी मंडळ सक्षम करण्यासाठी एक विशेष कार्यशाळा घेण्यात आली आहे. mumbai येथील सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या भजनी मंडळ अनुदान योजनेअंतर्गत ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यामागचा मुख्य उद्देश ग्रामीण भागात आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती, सामाजिक एकोपा बळकट करणे आणि पुढच्या पिढ्यांना जातीवादाच्या पलीकडे नेऊन एकात्मतेचा संदेश देणे. या उपक्रमासाठी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे यांनी विशेष पुढाकार घेतलाय. त्यांच्या या अभियानामुळे गावोगावी भजनी मंडळ सक्षमीकरणाचं व्रत सुरू झालंय. म्हाळसापूरच्या या कार्यशाळेत गावातील भजनी मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे म्हाळसापूरमध्ये केवळ भजनी मंडळींचीच नव्हे तर आध्यात्मिक वातावरणाची आणि सामाजिक सालोख्याचीही निर्मिती झाली आहे.